EPFO पेन्शनधारकासाठी भेट नवीन चार्ट पहा 16 ऑगस्ट 2025. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चित नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. चॅनलला लाईक, कमेंट्स, मित्रांना शेअर करायला विसरू नका. पाहूया सविस्तर. EPFO पेन्शनधारकासाठी एक चांगली बातमी आहे अशी चर्चा आहे. असे म्हटले जात आहे की नवीन बदलानंतर PFवरील व्याज पूर्वीपेक्षा 3 पट जास्त असू शकते आणि रक्कम थेट तुमच्या बँक खात्यात जमा होईल. अशा दाव्यामध्ये PF provident fund आणि EPS कर्मचारी पेन्शन योजना कसे कार्य करतात, कोणत्या भागावर व्याज जमा केले जाते आणि क्रेडिटची वेळ काय आहे हे समजून घेणे सर्वात महत्त्वाचे आहे. सहसा वार्षिक व्याज घोषणेनंतर EPFवर एकरकमी जमा केली जाते, तर EPS pension वेगवेगळ्या नियमाचे पालन करते. म्हणून 3 पट व्याज सारख्या आकर्षक मथळ्या सुज्ञपणे वाचल्या पाहिजेत. कोणत्या निधीवर, कोणत्या नियमावर आणि कोणत्या आर्थिक वर्षावर लागू होतात ते स्पष्टपणे तपासा. खालील नवीन चार्ट सारख्या उदाहरण आधारित ब्रेकडाऊनमुळे तुम्हाला तुमच्या मूळ पगारावर सध्याच्या EPF शिल्लक आणि अंदाजे व्याजदर आढळू क्रेडिट प्रक्रिया कोणत्या चरणावर आधारित वर्षाच्या शेवटी किती रक्कम निर्माण होऊ शकते हे समजण्यास मदत होईल. EPFO PF नियम, दर आणि वास्तव. EPFO प्रत्येक आर्थिक वर्षाच्या शेवटी EPF खात्यासाठी व्याजदर जाहीर करते आणि हे व्याज सहसा वर्षाच्या शेवटी एकरकमी जमा केले जाते. EPS pension योजना थेट व्याज देत नाही. पेन्शनची गणना सेवा कालावधी आणि सरासरी पगाराच्या आधारावर केली जाते. म्हणून जेव्हा जेव्हा तुम्हाला PFवर 3 पट व्याज आढळते, तेव्हा प्रथम EPF शिल्लकवर घोषित केलेले व्याज आहे की कोणती तात्पुरती विशेष घोषणा, बोनाफाईड समायोजन आहे तपासा. प्रत्यक्ष लाभाचे मूल्यांकन करण्यासाठी तुमचे सध्याचे योगदान कर्मचारी अधिक नियोक्ता जुनी शिल्लक आणि संभाव्य व्याजदर जोडा. जर IFSC सक्षम बँक खाते, KYC update आणि नाव आधार लिंकिंग सुनिश्चित केले तर क्रेडिटमध्ये विलंब होण्याची शक्यता कमी होते आणि पासबुकमध्ये नोंदी दिसू लागतात. नवीन चार्ट समजून घ्या. तुमचा शिल्लक दर आणि वर्षाअखेरीचे अंदाज. समजा तुमचा EPFमधील सुरुवातीचा शिल्लक 3 लाख आहे आणि वर्षभरातील कर्मचारी आणि नियोक्ता यांचे योगदान 72,000 रुपये वाढते. जर अंदाजित वार्षिक व्याजदर एक्स टक्के असेल तर नवीन चार्ट तीन परिस्थितीत दर्शवू शकतो: एक साधा दर, दोन गुणिला दर, तीन गुणिला दर, जेणेकरून तुम्हाला फरक समजेल. उदाहरणार्थ, सध्या एक्स टक्के जर व्याज शिल्लक आधारित असेल तर 2 एक्सवर ते जवळजवळ दुप्पट असेल, 3 एक्सवर ते जवळजवळ तिप्पट असेल. लक्षात ठेवा, हे फक्त उदाहरणासाठी आहे. वास्तविक क्रेडिट हे EPFO अधिकृतपणे घोषित करते. चार्ट महिन्यानुसार अंदाजित रन अप, वर्षाअखेरीचे एकूण शिल्लक आणि अपेक्षित क्रेडिट महिन्यानुसार देखील दर्शवितो. हे कर्मचारी आणि पेन्शनधारकांना रोख प्रवाह नियोजनात मदत करते. थेट खात्यात पैसे जमा करणे, क्रेडिट टाईमलाईन आणि आवश्यक चेकलिस्ट. EPF व्याज क्रेडिट सहसा आर्थिक वर्षानंतर प्रक्रिया केले जाते आणि पासबुकमध्ये दर्शवल्याप्रमाणे तुमच्या एकूण शिल्लक रकमेत जोडले जाते. पेन्शन EPSच्या बाबतीत मासिक पेमेंट देय तारखेला थेट बँक खात्यात येते, जर तुमचे KYC, bank तपशील आणि जीवन प्रमाणपत्र अपडेट केले असेल. विलंब सहसा चुकीचे IFSC, निष्क्रिय बँक खाते, नाव जन्मतारीख जुळत नाही किंवा अपूर्ण KYC मुळे होतो. म्हणून तुमच्या UAN पोर्टलवर लॉग इन करा आणि आधार, पॅन, बँक खात्याशी पडताळणी स्थिती तपासा. आवश्यक असल्यास मिसमॅच करेक्शन किंवा जॉईंट डिक्लेरेशनद्वारे दुरुस्त्या करा. पासबुकमध्ये व्याज नोंद दिसून येण्यापूर्वीच एकूण शिल्लक बँक अँडमध्ये अपडेट केली जाते, परंतु दृश्यमान नोंद दिसण्यासाठी वेळ लागू शकतो. कोणत्याही असमानतेच्या बाबतीत EPFO तक्रार पोर्टलवर तिकीट दाखल करा. खोट्या गोष्टीपासून सत्य सांगणे. 3x व्याजदरातील मथळे वाचताना घ्यावयाची काळजी. 3x व्याजदरासारख्या मथळ्या आकर्षक असतात, परंतु गुंतवणुकीचे निर्णय हेडलाईनऐवजी अधिकृत सूचनांवर आधारित घ्या. प्रथम चर्चा EPF व्याजदराबद्दल आहे की विशिष्ट श्रेणी कालावधी समायोजनाबद्दल आहे हे ओळखा. दुसरे म्हणजे EPS आणि EPF व्याज देणारा निधी वेगळे ठेवा, दोन्हीसाठीचे नियम वेगळे आहेत. तिसरे म्हणजे EPFO परिपत्रक, राजपत्र सूचना, UAN portal update social media पोस्टपेक्षा अधिक विश्वासार्ह आहेत. चौथे म्हणजे जेव्हा तुम्हाला कोणताही उच्च व्याजदर दावा दिसतो, तेव्हा तुमच्या योगदान स्लिप, पासबुक नोंदी आणि नियोक्त्याच्या ECR फायलिंगची उलट तपासणी करा. EPFO latest news. पाचवे म्हणजे कर उपचार समजून घ्या. TDS कलम 80C आणि उच्च उत्पन्न योगदानाच्या लागू असलेले नियम तुमच्या निव्वळ परताव्यावर परिणाम करू शकतात. केवळ जागरूक राहिल्यानेच तुम्ही सुरक्षित पद्धतीने PF आणि पेन्शन दोन्हीचे जास्तीत जास्त फायदे घेऊ शकाल.